आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पाहूया पहिला प्रश्न. एस सी ओ संरक्षण मंत्र्याची बैठक कुठे होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे किंगदाओ इथे. प्रश्न दोन, इराणने कोणत्या देशात असलेल्या उल उदेद अमेरिकन हवाई तळावर हल्ला केला आहे? तर त्याचं उत्तर आहे कतार इथे. प्रश्न तीन, कोणत्या राज्याने दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस हा दशक जलविद्युत दशक म्हणून घोषित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशने. प्रश्न चार पाहूया. भारताने दोन हजार पंचवीसच्या एस डी जी जागतिक निर्देशांकात कोणते स्थान मिळवले आहे? तर त्याचं उत्तर आहे नव्याण्णववे स्थान. प्रश्न पाच, भारत सरकारने किशोरवयीन मुलींना कौशल्य प्रदान करण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे नव्या योजना. प्रश्न सहा, कोणत्या राज्य सरकारने ट्रान्सजेंडर समुदायाला ओबीसी दर्जा दिला आहे? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्याने. प्रश्न सात पाहूया. दोन हजार पंचवीसच्या जागतिक पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिपचा ब्रँड अँबॅसेडर कोणाला बनवण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे कंगना राणावत यांना. प्रश्न आठ, नुकतेच निधन झालेले दिलीप जोशी कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर त्याचं उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न नऊ, कोणत्या राज्य सरकारने सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत मासिक पेन्शनची रक्कम एक हजार शंभर पर्यंत वाढवली आहे? तर त्याचं उत्तर आहे बिहार राज्य सरकारने. प्रश्न दहा, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात स्थित आहे? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्यामध्ये. प्रश्न अकरा, एकाच ठिकाणी होणाऱ्या सर्वात मोठ्या योगा मेळाव्यासाठी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कुठे तयार झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे विशाखापट्टणम इथे. प्रश्न बारा, नुकतेच निधन झालेले प्रफुल्ल रॉय हे कोण होते? तर त्याचं उत्तर आहे हे लेखक होते. प्रश्न तेरा, प्रसिद्ध झालेल्या जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान काय आहे? तर त्याचं उत्तर आहे एकशे पंधरावे. प्रश्न चौदा, Massachusetts Institute of Technology M I टीचे प्रोव्होस्ट होणारे पहिले भारतीय अमेरिकन कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे अनंथा चंद्रकसन हे. प्रश्न पंधरा, जागतिक वर्षा वन दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे बावीस जून. प्रश्न सोळा, परराष्ट्र व्यापार महासंचालयाने कोणत्या धातूंच्या मिश्र धातूंच्या आयातीवर बंदी घातली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पॅलेडियम, रोडियम आणि इरिडियम या धातूंच्या आयातीवर बंदी घातली आहे. प्रश्न सतरा, जागतिक ॲथलेटिक्स दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे सात मेला. प्रश्न अठरा, अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे पेमा खांडू हे. प्रश्न एकोणीस, Vision to Victory Unleashing India's S M E Platform या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे अजय ठाकूर हे. प्रश्न वीस, I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस अलीकडेच कुठे आयोजित केला जात आहे? तर त्याचं उत्तर आहे अर्जेंटिना इथे. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.